नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. सध्या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकर आणि बाबुराव कदम कवळीकर यांच्यामध्ये तुल्यबळ लढत होताना दिसत आहे. प्रचाराच्या मोठमोठ्या सभा हिंगोली लोकसभा मतदारसंघात होताना दिसत आहेत आणि लहान मोठे सर्व पदाधिकारी आपापल्या पक्षाचा प्रचार करताना दिसत आहेत. आणि सध्या हवा कुणाची हा प्रश्न मतदारांना विचारला असता मतदार उत्तर द्यायला तयार नव्हते, परंतु सध्या दोन्ही पक्षाचा प्रचार जोमात सुरू आहे. परंतु सध्या नागेश पाटील आष्टीकर महाविकास आघाडीचे उमेदवार यांची हवा बनताना दिसत आहे. नागेश पाटील आष्टीकर यांनी मतदारामध्ये आपली छाप उमटवण्याचा प्रयत्न केला असल्याचे दिसत आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांना मतदार स्वीकारत असल्याचे चित्र आहे. आणि आपल्याशी आता मोहन मोरे प्राध्यापक बोलत आहेत.
सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांची सभा हातगाव या ठिकाणी होणार आहे. या सभेमध्ये शेवटचा जो पक्षप्रमुखाचा निर्णय आहे, सबंध महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे यांच्याविषयी फार मोठी सहानुभूती आहे. कालच परभणीला गेलो, त्या ठिकाणी फार मोठा साहेबांचा संदेश जनतेला मिळाला. नंतर संध्याकाळी संजयराव देशमुख यांच्याकडे गेलो आणि ज्या ज्या ठिकाणी बौद्ध समाज आहे त्या त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर सहा कॉर्नर सभा घेतल्या आणि आजचा हा आपल्या साहेबांचा जे संदेश आहे अतिशय उत्कृष्टरित्या आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनीच मशाल चिन्हावर आपल्याला मट बटन दाबायचं आहे आणि त्यांचे हात म बळकट करायचे.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
घ्या एकदा आणखी एकदा.
खाऊन खाऊन माजले बोके, पन्नास खोके एकदम ओके. खाऊन खाऊन माजले बोके.
होऊ द्या एकदा आणखी.
द्या द्या द्या.